कोकणचा_कोकण्या या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. नवीन ब्लॉग. गावावरून आलेली भेट काजूच्या बिया, त्या फोडण्याचा प्रयत्न करतोय मी आणि त्याची भाजी बनवून खाण्यासाठी. खूप दिवस झाले आणून फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या, फोडायला वेळ नव्हता, पण आज ते फोडतोय आणि बघा कशा किती छान अशा बिया आहेत. गर पण आतला बघा कसा मस्त की. हाताला झीक लागू नये म्हणूनसाठी प्लॅस्टिकच्या पिशवीचा वापर केला आहे. प्लॅस्टिकची पिशवी घालून काजू बिया फोडत आहे. बघा किती छान असा गर आतमध्ये दिसतोय चांगला. म्हणजे एवढ्या दिवस 8 दिवस तरी फ्रीजमध्ये ठेवून पण गर आतमध्ये चांगला आहे. बी थोडी काळसट पडली पण आतमध्ये गर मस्त आहे. अशा बीचा गर काढताना थोडा हार्ड होता काढायला, पण प्रयत्न केला काढायला, मस्त आले. अर्धा गर पुरा, थोडा काढायला दिक्कत होत होती सुरीनी. थोडा गरम पाणी घेऊन त्या गरम पाण्यात एक एक बीचं ते तुकडं टाकत होतो. त्यामुळे म्हणजे चीक असतो त्या जांबीच्या याच्यामध्ये, तो आपल्या हाताला लागत नाही किंवा खाताना तो लागत नाही, म्हणून गरम पाण्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. ती वरची साळ असते त्याची, ती पण निघायला इझी असते, म्हणूनसाठी गरम पाण्यात टाकावं. टोकदार अशी सुरी घेऊन नंतर बिया काढायला तयार. कोकणामध्ये ह्या असे आता आपल्या जेवणामध्ये ही दररोजची भाजी झालेली आहे. कोकणवासियांची हे एकमेव असं भाजीचं हे चांगल्यापैकी टेस्टी लागणारी अशी काजूच्या बिया ह्या कोकणकरांच्या जेवणामध्ये असतात. त्याच बिया मुंबईसारख्या ठिकाणी 1000 रुपयांनी विकत भेटणारे, 1000 रुपये किलोनी, तेच गावी स्वतः मेहनत करून झाडं लावून या बियाची भाजी खाणं भाग्यवान आहेत कोकणकर. त्याच आमच्या स्वतःच्या बागेमधल्या आमच्या आईने पाठवून दिलेल्या ह्या काजूच्या बिया आहेत. आम्हाला पण आज नशीबच म्हणावं लागेल, आज मुंबईसारख्या ठिकाणी आम्हाला हे खायला भेटत आहेत आणि ते आम्ही भाजी करून खाणार आहेत. असेच पण खायला खूप मस्त वाटतं.
अशा तऱ्हेने सर्व बी काढून झाले आहेत. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी कोकणचा_कोकण्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. भाजी बनवताना व्हिडिओ काढायला भेटला नाही, पण भाजी बनल्यानंतरचे व्हिडिओ आहे. बघा, मस्त एक असा ग्रेव्हीवाली भाजी बनली.